माकडा कुठे शेण खातो आणि कुठे बोलतो? त्यांनी एक आमदारकी दिली म्हणून चाटितो का त्याचा तो का? भंगार सगळ्या दुनियाचं तू.
मला असं वाटतं की जरांगे पाटील साहेबांना डी डी नावाचा रोग झालाय.
त्या देवेंद्र फडणवीसचा बघ ना, पॅन्टी शर्ट काढून त्याला कोणता रोग झालाय. लाड्या गचपाने मराठ्याचं गोकवर खातो, मोठा होतो, मारतो का चारशे पोर? ए देवेंद्र फडणवीसची बाजू उचलणाऱ्या दलिंदर दलिंदर दुनियाचा सगळ्या तू. प्रमाणपत्र मिळालेलं असून बाहेर काढ, ओपन मध्ये टाकलंय. तुला जर मराठ्याची काही आस्था असेल ना, तू जर मराठ्यांच्या रक्ताचा असेल ना, ते देवेंद्र फडणवीसने का केलं विचार त्याला. माकडा कुठे शेण खातो आणि कुठे बोलतो? त्यांनी एक आमदारकी दिली म्हणून चाटितो का त्याचा तो का? भंगार सगळ्या दुनियाचं तू. माया पोराचे वाटोळे झाले, तुला काय होतंय? हे पोरगा आला आता कुठे रे ते? चल इकडे, हे दे प्रमाणपत्र तो. चल ये इकडं. थांबा रे लाड्या, असं असतं माझ्याकडे डायरेक्ट बाप दाखवणं श्राद्ध घाल. असं काम असतं. तुझ्यासारख्या थुके चाटीत नाही का मी देवेंद्र फडणवीसचे. चल दाखव, चल घे इकडं. बघ हे ठाण्याहून आलंय. ए लाड्या गचपाने मराठ्याचं गोकवर खातो, मोठा होतो. हे बघ, हे पोरग, याचं नाव आहे सकाराम रामचंद्र ढोणे, जिंतूरचा आहे, परभणीचा. ह्यो पोलीस भरतीत आहे, बरोबर का? ठाण्याला नंबर लागलाय. याच्याकडे कुणब प्रमाणपत्र आहे. हे प्रमाणपत्र घेत नाहीत. ते काय म्हणतो तो देवेंद्र फडणवीसचा एस पी, चारशे पोर आहेत असे मराठ्याचे, ओपन मध्ये जाय नाही तर रिजेक्ट करतो तुला, जाय घरी. मारतो का चारशे पोर? ए देवेंद्र फडणवीसची बाजू उचलणाऱ्या दलिंदर दलिंदर दुनियाचा सगळ्या तू. माकडा मला जातीसाठी जीव तळतोय मा, तो हा देवेंद्र फडणवीस मोठा करायसाठी जीव तळतळायला लागलाय आणि मा मै जात मोठी करायसाठी जीव तळतळतोय. कशाला तळतळाट घेतो रे भंगार? आणि सांगायला लागला आम्हाला कोणता रोग झालाय काय झालाय. त्या देवेंद्र फडणवीसचा बघ ना, पॅन्टी शर्ट काढून त्याला कोणता रोग झालाय. मारतो का मग पोर मराठ्याची? मराठे परवडायचे नाही तुला. कोण लाडे का गोडे तू कोणचा परवडायचे नाही तुला. मी स्वाभिमानी म्हणून असं कचाकच बोलतोय. मला जात मोठी करायची झालं त्या पोराचं वाटलं. कशाला दिलं रे सीबीसीतून दहा टक्के आरक्षण? देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीस करतो बार बार. ही तळतळी आमची. लावते पोरं घे एसीबीसीतून, तुला सगळे बोललेले शब्द मागे घेतो मी. घे ते पोरं, दोनशे का चारशे पोरं आहेत ते, त्यांचं कोण बी प्रमाणपत्र आहेत, ईसीबीसीतून फॉर्म भरलेले आहेत, ईडब्ल्यू एस मधून भरलेले आहेत. त्यांना डायरेक्ट सांगितलंय, हे पोरग साक्षीदार आहे, त्याचं नाव सुद्धा घेतलंय मी. त्यांना सांगितलंय ओपन मधून भर, रिजेक्ट करतो नाही तर तू. कशाला प्रमाणपत्र दिले तो देवेंद्र फडणवीस सरकारनं आम्हाला?
प्रमाणपत्र नसणाऱ्याला आत घेता. भंगार I S दर्जाचे अधिकारी झालेत. आणि इथं आमच्याकडे ओरिजिनल प्रमाणपत्र असून तुम्ही आमचे पोरं रिजेक्ट करून घरी पाठवायला लागला. आणि लाड्या आणि गोड्या कोण आहे तू? तो थुतार तरी बघत का आम्ही कसले ते? तो तोंडावर मुत्त म्हणलं तरी एक मराठ्याचं मुतायचं नाही. तो थोबाडच बघत नाहीत आम्ही. ज्याच्याकडे थोबाड बघत नाही ते कशाला थुकासाठी रे बळच? तुला लय प्रेम आहे ना देवेंद्र फडणवीस संग लग्न कर. इथं माझ्या मराठ्याला त्रास देऊ नको उगाच उगाच. हा, मी जर चुकलो विनाकारण देवेंद्र फडणवीसला बोललो तर मग बोल. विनाकारण आम्ही त्याला पन्नास बारा सांगितलं तेव्हा राजेंद्र राऊत एक आमदार होता. आमचे ते शत्रू नाहीत, आमच्या कामं करा. मुलीला शिक्षण मोफत केलं तुम्ही, कशाला अटी घातल्या त्याच्यात? सगळ्या जाती धर्माच्या मराठ्यांच्या मुलीला अटी घातल्या. सगळ्या ओबीसीच्या होत्या, एस सी एस टीच्या सगळ्यांच्या होत्या, त्या दुसऱ्या एन टी व्हीजेएनटीच्या होत्या. काय अटी घालायची गरज होती? मोफत शिक्षण केलं ना, व्हॅलिडिटीची अट घालायची काय गरज आहे? मोफत शिक्षण केलं ना पोरीला, मग आटच ठेवू नका ना. विना अट करा ना मोफत शिक्षण. अट कशाला? अटी शर्ती कशाला पाहिजे तुम्हाला? लाड्या गाचपाण्या कुठून आला तू? तू मराठ्या संघ खेटू नको. हा, तुला शहाणपणानं सांगतो, खेटू नको. पैशाचे मस्ती असन, पैसे फिशे पुरत नसतात मराठ्या पुढं. शहाणा वय. देवेंद्र फडणवीस हे चाल सुरू केलं का आता? होय, देवेंद्र फडणवीस बघतात का? दिसतात का कोणाला? बघत आहेत कधी? प्रेस जर बघत असले ना देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही हे मराठीचे लोक अंगावर घाल नका आमदार. हा, तुम्हाला जाहीर सांगतो, तुम्ही मराठ्यांचे आमदार मराठ्यांचे मंत्री आमच्या अंगावर घालू नका मराठ्याच्या. तुम्ही मराठ्या मराठ्यात मारामारी.